हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बावन्नाव्या श्लोकाचं तात्पर्य दुसऱ्या पॅरेग्राफच्या सतराव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. प्रामाणिक आचार्यांकडून कृष्ण कथा श्रवण करणे ही आध्यात्मिक ज्ञान प्राप्तीची दिव्य पद्धती आहे हे समजवताना श्रील प्रभुपाद पुढे लिहितात, हीच वास्तविक वैदिक प्रणाली आहे आणि जे वास्तविकपणे वैदिक पद्धतीमध्ये आहेत ते अधिकृत व्यक्तींकडून कृष्ण कथा श्रवण करतात आणि पुन्हा पुन्हा असे श्रवण करण्याने कृष्ण प्रेम वाढते. तर कृष्ण प्रेम वाढतं ते कसं घडतं हे आपण श्री चैतन्य चरितामृत या ग्रंथातील मध्यलीला एकोणीस पॉईंट एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न या श्लोकामधलं वाचूया. तर मी वाचते आहे श्री चैतन्य चरितामृत मध्यलीला अध्याय एकोणीस एकशे बावन्न ते एकशे पंचावन्न श्लोक यांचं भाषांतर. श्री चैतन्य महाप्रभू श्रील रूप गोस्वामींना उपदेश करताना म्हणत आहेत, भक्तिलतेचे बीज प्राप्त झाल्यावर मनुष्याने माळी होऊन त्याची म्हणजे त्या भक्तिलता बीजाची काळजी घेतली पाहिजे. आपल्या हृदयात त्याची पेरणी केली पाहिजे. सत्संगात श्रवण कीर्तन रूपी जलाने त्याला सिंचन केले पाहिजे. अशा रीतीने त्या बीजाला अंकुर फुटू लागतील. एकशे त्रेपन्नव्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. भक्तिलतेच्या बीजाला पाणी घातल्यानंतर त्याला अंकुर फुटतो, त्याची लता होऊन, लता होते म्हणजे काय, वेल होते आणि ती वेल हळूहळू वाढत ब्रह्मांडांचे आवरण भेदून पुढे विरजा नदीला पार करीत ब्रह्मलोकात पोहोचते. ब्रह्मलोक म्हणजे काय आहे, आध्यात्मिक जगतात पोहोचते. पुढे ब्रह्मलोकाच्या ब्रह्मज्योतीला पार करून ती दिव्य लोकात जाते. अंततः गोलोक वृंदावनात पोहोचते. पुढचा जो एकशे चोपन्नाव्या श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचते आहे. भक्त हृदयातून अंकुरित झालेली आणि भगवन नाम तथा भगवत कथांच्या श्रवण कीर्तनाने सिंचित झालेली सिंचन झालेली म्हणजे ज्या वेलीला पाणी मिळालं आहे, कसलं? श्रवण आणि कीर्तनाचं, तर अशी सिंचन झालेली भक्तिलता अधिका अधिक वेगाने वाढत जाते. ती पुढे दिव्य जगातील सर्वोच्च लोक अर्थात गोलोक वृंदावनात शाश्वतपणे विराजमान असलेल्या श्रीकृष्णांच्या चरण कमलरूपी कल्पवृक्षावर आरोहण करते. आणि एकशे पंचावन्नावा श्लोक आहे, त्यामध्ये त्याचं भाषांतर आहे, भक्तिलतेची गोलोक वृंदावनात अतिशय वेगाने वाढ होते, तिचा तिथे मोठा विस्तार होतो आणि ती कृष्ण प्रेम रूपी फळ उत्पन्न करते. माळी भौतिक जगात असूनही श्रवण कीर्तन रूपी जलाने तिचे निरंतर सिंचन करीत असतो. पुढे वाचते आहे, आम्ही अनेकदा सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हे आपल्या योगमायेने आवृत्त झाले आहेत. कोणत्याही मनुष्याला ते प्रकट होत नाहीत किंवा दर्शन देत नाहीत. ते स्वतःहून ज्या मनुष्याला प्रकट होतात केवळ तोच त्यांना पाहू शकतो. तर हा श्लोक आहे सात पॉइंट पंचवीस भगवद्गीतेचा. नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं न अभिजानाति लोको माम अजमव्ययम. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, मूढ, मूर्ख आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंगा शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. अशा प्रकारे भगवंतांनी स्वतःविषयी सांगितलं आहे. तर भगवंत स्वतःहून ज्या मनुष्याला प्रकट होतात केवळ तोच मनुष्य भगवंतांना पाहू शकतो. भगवंतांच्या कृपेने आपण भगवंतांना जाणू शकतो. तर भगवंतांची आपण जेव्हा अनन्य भक्ती करतो तेव्हा आपण भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करू शकतो, त्यांना पाहू शकतो. तर अनन्य भक्ती म्हणजे काय? इतर कोणाचीही उपासना न करता केवळ भगवान श्रीकृष्णांची भक्ती करणं निष्कपट भावनेमध्ये, म्हणजे कोणताही भौतिक हेतू न ठेवता भगवंतांची भक्तिमय सेवा करणं. कशी करणं ती? निरंतर अखंड करणं आणि अनुकूल भावनेत करणं, म्हणजे भगवंतांना प्रसन्न करण्याचा, प्रसन्न ठेवण्याचा भाव आपल्यात हवा.
पुढे वाचते आहे, वेदांमध्येही सांगण्यात आले आहे की जो शरणागत जीव आहे तोच परमसत्य यथार्थ रूपाने जाणू शकतो. निरंतर कृष्ण भावना आणि कृष्ण भक्तीद्वारे योग्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि त्याला श्रीकृष्णांचा साक्षात्कार होतो. तर भगवान श्रीकृष्णांचा साक्षात्कार होण्यासाठी आपण निरंतर कृष्ण भावना भावित झालं पाहिजे, म्हणजे अखंडपणे आपण भगवंतांच्या भक्तिमय सेवेत राहिलं पाहिजे. तर जेव्हा आपण अशी भगवंतांची भक्ती करत राहतो आहोत तेव्हाच आपल्याला दिव्य दृष्टी प्राप्त होते आणि भगवंतांचा साक्षात्कार होतो. पुढे वाचते आहे, असा साक्षात्कार देवदेवतांनाही होऊ शकत नाही, म्हणून श्रीकृष्णांना जाणणे देवदेवतांनाही कठीण असते आणि श्रेष्ठतर देवता सदैव श्रीकृष्णांना द्विभुज रूपात पाहण्याच्या प्रतीक्षेत असतात. तर ह्या देवता आहेत त्या शुद्ध भक्त नाही आहेत आणि म्हणून इथे म्हटलं आहे की असा साक्षात्कार देवदेवतांना होऊ शकत नाही. तर भगवंतांना जाणणं, पूर्णपणे भगवंतांचा साक्षात्कार होणं हे केवळ शुद्ध भक्तांनाच शक्य असतं. पुढे वाचते आहे, याचा अंतिम निष्कर्ष हाच आहे की श्रीकृष्णांच्या विश्वरूपाचे दर्शन अत्यंत दुर्लभ असते आणि कोणत्याही मनुष्याला शक्य नसले तरी त्यांच्या साकार श्यामसुंदर रूपाचे दर्शन तर त्याहूनही अतिशय दुर्लभ आहे. तर अंतिम निष्कर्ष काय म्हटलं आहे? हो, भगवान श्रीकृष्णांचं विश्वरूप आहे, त्याचं दर्शन होणं अतिशय दुर्लभ आहे, पण भगवंतांचं जे श्याम सुंदर साकार रूप आहे, द्विभुज रूप आहे, त्याचं दर्शन होणं तर अतिशय दुर्लभ आहे. तर बावन्नाव्या श्लोकाचं भाषांतर एकदा वाचते आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू जे माझं रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. कोणतं रूप अर्जुन आता भगवंतांचं पाहत होता? द्विभुज श्याम सुंदर रूप. त्याविषयी भगवंत म्हणत आहेत, देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. अशा प्रकारे हा बावन्नावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.